श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या श्री गिरिजाशंकर हायस्कूल राजाचे कुर्ले यांची निसर्ग सहल नुकतीच पार पडली. मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यानं, यांच्या एकोप्यानं ही सहल अतिशय आनंदाने साजरी झाली. राजाचे कुर्ले आणि गिरिजाशंकर वाडी या दोन्ही गावांचं आराध्य दैवत असलेल्या गिरिजाशंकर मंदिराला आम्ही सगळेजण सकाळी दहा वाजता निघालो. निसर्गाची ओढ किंवा एकदा दिवसभर आपल्याला निसर्गात राहायचा याच्या आनंदानं विद्यार्थी मात्र आनंदानं भरभर चालत चालत मंदिराच्या दिशेनं धावू लागले. विद्यार्थ्यांच्यामध्ये उत्साह होता. विद्यार्थी एकमेकांच्या सवंगड्यांसही, मित्रांसही मंदिराच्या परिसरामध्ये गेले. गिरिशंकर वाडीतल्या अनेक लोकप्रतिनिधी किंवा अनेक मान्यवरांना आम्ही भेटलो, जेणेकरून त्यांची संस्कृती, त्यांच्या अडचणी या आम्हाला समजून घेता येतील. निसर्गाची ओढ ज्याला असते त्या प्रत्येकाला निसर्ग हा आवडतोच. आमच्या विद्यार्थ्यांनासुद्धा निसर्ग सहल म्हणजे खऱ्या अर्थानं क्षेत्रभेट होती. इथला गिरिजाशंकर वाडीचा परिसर तसेच इथला मंदिरातला असणारा निसर्ग हा फार सुंदर आहे. हे प्राचीन स्वयंभू शिवमंदिर बघण्यासाठी विद्यार्थ्यांची नेहमीच उत्सुकता असते. ते नेहमी येत जरी असले तरी विद्यार्थ्यांबरोबर, आपल्या मित्रांबरोबर येण्याचा येण्याचा आनंद हा मात्र औरच असतो. निसर्ग सहलीचाच उद्देश असतो की विद्यार्थ्यांना निसर्गाशी एकरूप होण्यासाठी, निसर्गाची आवड निर्माण होण्यासाठी खऱ्या अर्थानं निसर्गी सहल आयोजित केली जाते. म्हणून आज आम्ही निसर्ग सहल आयोजित करण्यात आलेली होती. इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. खऱ्या अर्थानं त्यांना याचा भरपूर आनंद घेता आला.
श्रावणी सहलीमुळे आम आम्हाला खूप छान वाटले. श्रावणी सहलीला चालत येताना आमचा खूप व्यायाम झाला व श्रावणी सहलीत आम्हाला निसर्गातील सर्व घडामोडी कळल्या.
Very good.
श्रावणी सहलीमुळे आम्हाला एकत्र जेवण्याचा आनंद झाला.
शालेय जीवनातील आठवणीमध्ये सहल ही आठवण फार सुंदर असते, कारण या आठवणीनंच आपलं जीवन संपूर्ण आनंदात जातं. मागच्या आठवणी जर आठवणींना जरी उजाळा मिळाला तरी आपल्याला आनंद मिळतो. आम्ही त्याचबरोबर छोट्याशा तळ्यालाही भेट दिली आणि पवनचक्कीचंही ज्ञान घेऊन आम्ही पुढं पुढं गेलो. पवनचक्कीची माहिती घेऊन इथल्या विद्यार्थ्यांना इथल्या पवनचक्क्या कशा पद्धतीनं काम करतात हेही सांगितलं आणि तळ्यातील सुंदर अशी कंबळ कमळाची फुलं आम्ही बघितली. याचबरोबर छोटासा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, जेणेकरून या सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हाच उद्देश यामागं होता. यामध्येही विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने सहभाग घेतला. त्याचबरोबर मंदिराच्या परिसरात परिसरात असणारा कचरा देखील आम्ही योग्य प्रकारे त्याची विल्हेवाट लावली, जेणेकरून इथल्या पर्यावरणाला हानी होणार नाही याची काळजी मात्र विद्यार्थ्यांना घेतली.
यासाठी पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन अतिशय आनंदात ही सहल आम्ही पार पाडली. त्याचबरोबर मंदिराची आरती करून आमच्या सहलीचा शेवटचा टप्पा मात्र आम्ही आनंद आनंदात पार पाडला. ज्या उद्देशानं ही सहल आयोजित करण्यात आलेली, हा खऱ्या अर्थानं हा उद्देश या मागचा उ- सफल झाला. निसर्ग सहल ही विद्यार्थ्यांना नेहमी आनंद देत असते.